I love you too. Jalna आहे बघा, विसरलो मी कुठं होतो. प्रेमात पडल्यावर असंच होतं.
जालन्यात अमित देशमुख यांचे भाषण सुरू असताना कार्यकर्ता म्हणाला I love you. Amit देशमुखांनीही दिला रिप्लाय. चोवीस तारखेला आम्ही राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार, पंचवीस तारखेला महाविकास आघाडीचा शपथविधी होणार, अमित देशमुख यांचं जालन्यात प्रतिपादन. जालन्यात आज दिनांक चौदा गुरुवार रोजी सुयश लॉन्स येथे चार वाजेच्या सुमारास अमित देशमुख यांची महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. या सभेमध्ये अमित देशमुख यांचे भाषण सुरू असताना काँग्रेस कार्यकर्ता त्यांना I love you म्हणाला. यावेळी अमित देशमुखांनीही त्याला I love you to म्हणत रिप्लाय दिला. दरम्यान हा प्रकार घडल्यानंतर अमित देशमुख भाषणातील मुद्दा विसरून गेले आणि प्रेमात सगळं काही विसरून जातं असं म्हणाले. यामुळे भर सभेत एकच हशा पिकलेला पाहायला मिळाला. दरम्यान याच सभेत अमित देशमुख यांनी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणार असल्याचा दावा केलाय. चोवीस नोव्हेंबर रोजी आम्ही राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार असून पंचवीस नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचा शपथविधी होणार असल्याचा दावा अमित देशमुख यांनी केला आहे. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तीन चार दिवस राहिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठलंही सर्वेक्षण काढून पहा, महाविकास आघाडीचं सरकार येणार हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि म्हणून ही संधी कृपा करून दडवू नका. वीस नोव्हेंबर रोजी मतदान होईल. तुम्ही कैलाश गोरंट्याल यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या. तेवीस नोव्हेंबर जे रोजी जेव्हा मतमोजणी सुरू होईल, दिल्लीमध्ये राहुल गांधी जेव्हा टीव्ही उघडून निकाल पाहतील, साडेनऊ दहा वाजता सकाळी कैलाश गोरंट्यालचा फोटो येईल टीव्हीवर आणि त्याच्या बाजूला थम्स अप असं येईल. हा, असं म्हणजे कैलाश गोरंट्याल आघाडीवर आहेत. आणि दुपार होईपर्यंत निकाल लागेल, ते विजयी होतील. निवडणूक अधिकारी त्यांना निवडून आल्याचं प्रमाणपत्र देईल. पुन्हा आभार वगैरे सगळ्यांचे मानायचे, गाडीत बसायचं आणि मुंबई गाठायची.
कारण चोवीस तारखेलाच आपल्याला राज्यपालांना भेटायचं आहे. चोवीस तारखेलाच राज्यपालांना भेटायचं आहे आणि महाविकास आघाडी आपल्या सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे पेश करेल. आणि ज्या आमदारांचा पाठिंबा महाविकास आघाडीला आहे तिथं अमित देशमुखांची सही, कैलाश गोरंट्यालची सही आणि आपण मागे पुढेच करू सह्या. येस, तेव्हा या सह्या करून आम्ही महाविकास आघाडी सरकार स्थापनेचा दावा करू. आणि मला असं वाटतं की पंचवीस नोव्हेंबरलाच महाविकास आघाडी सरकारचा शपथविधी होईल. त्यामुळे अगदी काही दिवसाचा हा सगळा भाग आहे आणि म्हणून जालन्याला येणाऱ्या दिवसामध्ये सुवर्ण काळ येणार आहे. आणि त्या सुवर्ण काळ मराठवाड़ा में कौन है सीनियर तुम्हारे सिवा? I love you too. Jalna है. बघा विसरलो मी कुठं होतो. प्रेमात पडल्यावर असंच होतं. मराठवाड़ा में अब कैलाश आपके जैसा सीनियर कौन है? अब जो थे वो तो चले गए और अब अपना टाइम आएगा.